sharadpawar आणि अजित पवार यांच्या भेटीनंतर ठाकरे गट पूर्णपणे संतप्त झालेला आहे. आपण या ठिकाणी बघत आहोत की ठाकरे गट कसा संतप्त झाला. या ठिकाणी आपण बघत आहोत की संजय राऊत यांनी या ठिकाणी शरद पवार आणि अजित पवारांची गेल्या 2 दिवसापूर्वी जी भेट झाली होती त्याबद्दल संजय राऊत यांनी थेट प्रतिक्रियाच आपल्याला दिलेल्या आहेत. या ठिकाणी आपण बघत आहात की शरद पवार आणि अजित पवार यांच्या भेटीनंतर ठाकरे गट पूर्णपणे संतप्त झालेला आहे. का ठाकरे गट संतप्त झाला सविस्तर बघूया. अजित पवार आणि शरद पवारांची भेट झाली आणि राजकारणात पुन्हा वेगवेगळ्या तर्कवितर्कांना उधाण आलं होतं. अनेकांचे मतं दुमतं या ठिकाणी आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून ऐकले आणि बघितले. सर्व गोष्टी घडत असताना या ठिकाणी अजित पवार यांना आता थेट विचारण्यातच आलं होतं की तुमच्या नेमक्या भेटीत काय घडलं. त्यावेळेस अजित पवार यांनी दिलेलं उत्तर आपल्यासमोर आलं. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांचा 84वा वाढदिवस. तर शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त देशभरातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. आज दिल्लीतील 6 जनपथ येथे शरद पवार यांची अजित पवार यांनी सहकुटुंब भेट घेतली. शरद पवारांच्या भेटीनंतर अजित पवारांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. अजित पवार म्हणाले की आज साहेबांचा वाढदिवस आहे, उद्या काकींचा वाढदिवस आहे, त्यामुळे मी त्या दोघांचे दर्शन घेण्याकरता आम्ही त्या ठिकाणी आलेलो होतो. त्यांचं दर्शन घेतलं, चहा पाणी झालं, सर्वसाधारण गोष्टीवर आमचे चर्चा झाल्या. परभणीला काल असं का घडले, राज्यात इतर ठिकाणी काय सुरू आहे, अशा पद्धतींच्या आमच्या चर्चा झाल्या. आमच्या मंत्रिमंडळाचा विस्तार कधी होणार, आमचं अधिवेशन कधी आहे, अशी चर्चा झाल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. तर राजकारणाव्यतिरिक्त काही संबंध असतात असं देखील शरद पवारांच्या भेटीवरती अजित पवारांनी प्रतिक्रिया दिली. शरद पवारांच्या भेटीत काही राजकीय चर्चा झाली का असा प्रश्न विचारला असता अजित पवार म्हणाले की सर्वांनाच उत्सुकता लागली आहे. आम्ही तिघांनीच आतापर्यंत शपथ घेतली आहे. बाकीच्या मंत्रिमंडळाचा विस्तार कधी होणार, 16 तारखेपासून अधिवेशन आहे, त्यामुळे मंत्री असणे गरजेचे असते, याबाबत आमची चर्चा झाली. राजकारणात टीका टिप्पणी होत असते, पण राजकारणाव्यतिरिक्त काही संबंध असतात. महाराष्ट्रात यशवंतराव चव्हाण साहेबांनी सुसंस्कृत महाराष्ट्र कसे राजकारण करायचे हे शिकवले आहे, त्या पद्धतीने आम्ही काम करण्याचा प्रयत्न करतोय, असंही बोलताना अजित पवार यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर या ठिकाणी प्रफुल्ल पटेल यांनी सुद्धा त्यांचं मत व्यक्त केले. खासदार प्रफुल्ल पटेल म्हणाले की ते आमच्यासाठी आदरणीय वंदनीय आहेत. दरवर्षी आम्ही त्यांना शुभेच्छा देण्यासाठी येतो, त्यांचा आशीर्वाद घेत असतो. यावर्षी सुद्धा साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेलो असे त्यांनी सांगितले. तर यामुळेच आता राजकीय वर्तुळात नेमकं काय घडतंय याकडे सर्वांना लक्ष त्याकडे लागलं होतं. परंतु शरद पवार आणि अजित पवारांची ही भेट ही नेमकं राजकीय परिवर्तन किंवा आपण त्याला म्हणू राजकीय वेगळ्या घडामोडी राजकारणात घडता का याची सर्वांनाच आता काही ना काही चाहूल लागली होती. परंतु या सर्वांच्या विचारावरती व्यक्त होताना, शरद पवारांच्या भेटीवरती व्यक्त होताना अजित पवार जे की महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री पदाची त्यांनी शपथ घेतली, त्यांनी याबद्दल संपूर्ण त्यांच्या मनातलं व्यक्त केलं. त्यांनी जे सांगितलं ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तर बघितलं, परंतु शरद पवार आणि अजित पवार यांच्या भेटीत आणखीनच काही गूढ सत्य आहे की नाही याची देखील सर्वांनाच उत्सुकता लागली होती. अनेक नेते, उपनेते मंडळी अनेकांनी या ठिकाणी प्रश्न उपस्थित केले की शरद पवार आणि अजित पवार यांच्या भेटीत नेमकं काय घडलंय. अनेक सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण बघितलं की राजकारणात नेमक्या घडामोडींना कोणता वेग आला. त्यातच शरद पवारांनी घेतलेल्या गौतम अदानी यांची भेट किंवा या अमित शहा जे की केंद्राचे गृहमंत्री त्यांनी सुद्धा शरद पवारांची घेतलेली भेट, यामुळे राजकारणात पुन्हा वेगळ्या तर्कवितर्कांना आता या ठिकाणी उधाण आलं होतं. त्यामुळे आता सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं ते शरद पवारांच्या हालचालींकडे. शरद पवार नेमके काय करणार, कारण शरद पवार हे जे करतात त्यात काही ना काहीतरी यश त्यांना येत असतं. त्यामुळे आता शरद पवारांच्या हालचालीकडे सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं असतानाच शरद पवारांच्या या भेटीवेळीच झालेलं त्यांचं वक्तव्य म्हणजेच अजित पवार आणि शरद पवारांच्या भेटीत जे काय घडलं ते अजित पवारांनी जे सांगितलं ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेलंच आहे. शरद पवार आणि अजित पवार हे एकत्र येण्याचे चिन्ह संपूर्ण महाराष्ट्राला दिसत आहे आणि हे महाराष्ट्रात जर घडलं तर पुन्हा एकदा शरद पवारांची दुफळी झालेला पक्ष एकत्र आला तर ही महाराष्ट्रासाठी कितपत चांगली गोष्ट आहे याचं सुद्धा सर्व जनतेला माहीतच आहे. कारण शरद पवार आणि अजित पवार यांना संपूर्ण महाराष्ट्र ओळखतो, राजकारणातले मुर्मी नेते म्हणून त्यांना संबोधल्या देखील जातं आणि या सर्व गोष्टींकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे ते म्हणजे शरद पवार आणि अजित पवार यांच्या भेटीमुळे. कारण शरद पवार आणि अजित पवार यांची भेट नेमकी झाली कशासाठी? कारण शरद पवारांचा पक्ष अजित पवारांनी फोडला, मग हे भेटतायत नेमके कशासाठी? ज्यांनी सगळं घर फोडलं, ज्यांनी पक्ष फोडला, ज्यांनी उद्ध्वस्त केला उभा केलेला पक्ष, त्यांना कशासाठी भेटायचं हा देखील प्रश्न आहे की नाही? कारण शिवसेनेत देखील अशीच दुभागणी झाली, परंतु आजवरही eknathshinde आणि udhhavthakre यांची भेट आपल्याला झालेली दिसत नाही किंवा उद्धव ठाकरेंच्या भेटीला eknathshinde गेले नाही की एकनाथ शिंदेच्या भेटीला udhhavthakre गेले नाही. मग शरद पवार आणि अजित पवार हे नेमके का भेटताय? जसं उद्धव ठाकरेंसोबत झालं तसंच शरद पवारांसोबत देखील झालं होतं. मग शरद पवारांनाच अजित पवार पुन्हा पुन्हा का भेटायला येतात, eknathshinde का उद्धव ठाकरेंना भेटायला जात नाही? मग यावरतून सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रालाच प्रश्न निर्माण होतो की शरद पवारांनी तर मुद्दाम अजित पवारांना बाजूला केलं नव्हतं की सत्तेत आपल्याला जायचंय. शरद पवारांना कदाचित माहीत असेल की महाविकास आघाडी संपूर्ण संपुष्टात येण्याचे चिन्ह आहे, त्यामुळे आता आपली राष्ट्रवादी संपता कामा नये, आपली राष्ट्रवादी सत्तेत बसायला पाहिजे म्हणून शरद पवारांनी देखील डाव रचला नसेल असं देखील राजकीय वर्तुळातून उधाण प्रश्नांना येत असतानाच शरद पवार आणि अजित पवारांची भेट यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष पुन्हा अजित पवार आणि शरद पवारांकडेच लागलं. हे सर्व घडत असताना संजय राऊत जे की udhhavthakre गटाचे प्रमुख नेते म्हणून संबोधले जातं, त्यांनी आता त्यांचं मत व्यक्त केलं. नेमकं संजय राऊतांनी काय काय म्हटलं शरद पवार आणि अजित पवार यांच्या भेटीबद्दल तेही आपण या ठिकाणी बघत आहोत. तर वक्तव्य केलेलं आहे, काय म्हणालेले आहेत संजय राऊत ते बघू. तर संजय राऊत म्हणतात की हे निर्ढावलेले लोक आहेत, शुभेच्छा देणं ही आपली संस्कृती आहे. माझ्यासारख्या माणसाने जर माझ्या वडीलधाऱ्यांच्या पाठीत खंजीर खुपसला असता तर डोळ्याला डोळे भिडवण्याची हिंमत सुद्धा झाली नसती. आम्ही असं काम केलं असते तर आमचा धीर झाला नसता, असं सांगत ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी अजित पवार आणि राष्ट्रवादी नेते मंडळींच्या शरद पवारांच्या भेटीवर प्रतिक्रिया दिलेली आहे. आता अजित पवार आणि शरद पवारांची भेट ही udhhavthakre गटाला खटकलेली आहे असा प्रश्नच उपस्थित होत आहे. कारण अजित पवारांनी आज दिल्लीत शरद पवारांची म्हणजेच गेल्या 2 दिवसापूर्वी जी भेट घेतली होती, या भेटीवेळी प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, छगन भुजबळ, सुनेत्रा पवार, पार्थ पवार उपस्थित होते. या भेटीवर संजय राऊत म्हणाले की आम्ही आमच्या स्वार्थासाठी चूक केली असती तर बाळासाहेब ठाकरे, udhhavthakre यांच्या नजरेला नजर भिडवायची हिंमत झाली नसती. मला लाजही वाटली असती, परंतु हे माझे वैयक्तिक मत आहे. मी त्या नेत्याविषयी व्यक्तिगत बोलत नाही. मी माझ्या भावना आणि आमच्या पक्षातल्या भावना सांगितल्या. आपण महान माणसाविरोधात प्रचार केला, चिखलफेक केली आणि परत शुभेच्छा द्यायला येता, हे माझे मत आता मी सांगतोय. महाराष्ट्राला किती आवडेल माहिती नाही, पण माझे मन झाले नसते आणि मी नजरेला नजरसुद्धा भिडवू शकलो नसतो, असंच देत या ठिकाणी शरद पवार आणि अजित पवार यांच्या भेटीबद्दल बोलताना संजय राऊत यांनी सांगितलं. तसेच शरद पवारांचा आज वाढदिवस, ते महाराष्ट्राचा आधारवड आहेत. म्हणजे शरद पवारांच्या वाढदिवसानिमित्त बोलताना या ठिकाणी संजय राऊत बोलले की देशाच्या सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक क्षेत्रात जे पवारांचे योगदान आहे ते अतुलनीय आहे. आम्ही त्यांचे मार्गदर्शन अनेकदा मिळाले, परंतु एकत्रित काम करतो, त्यामुळे त्यांना दीर्घायुष्य आणि उत्तम आरोग्य लाभावे ही सगळ्यांचीच इच्छा असते. दरवेळी ते महाराष्ट्रात वाढदिवस साजरा करतात. यावेळी संसदेच्या अधिवेशनामुळे ते दिल्लीत आहेत. आम्ही शिवसेनेचे सगळेच खासदार, काँग्रेसचे खासदार, इतर नेते त्यांनी त्यांना भेटून शुभेच्छा दिलेल्या आहे, असं देखील संजय राऊतांनी म्हटलं. तर याच दरम्यान आम्ही जेव्हा पहिल्यांदा खासदार झालो तेव्हा साधे घर दिले होते. सुनेत्रा पवारांना 11 जनपथवर टाईप करून VIIचं घर दिलं देऊन अजित पवारांची दिल्लीत येण्या जाण्याची सोय केली आहे. भाजपा सरकार हे सगळे मुद्दाम करते, नेत्यांनी कमी लेखण्यासाठी हेच करते. दिल्ली ही कारस्थानाची राजधानी आहे. दिल्लीत जेवढे कपट कारस्थान चालते तेवढे जगात कुठेच चालत नसतील. त्यामुळे हे जे काही घर दिलंय ते मुद्दाम दिलंय असा आरोप संजय राऊतांनी केला. सरकारला लाज वाटली पाहिजे. येत्या 20 तारखेला महिना होईल तरीही मंत्रिमंडळ बनत नसेल आणि महाराष्ट्र रोज महाराष्ट्रात हत्यावर हत्या होत असेल, सुरूच असेल तर सरकारला लाज वाटली पाहिजे.
देवेंद्र fadanvis हे नाकाने कांदे सोलतायत. देवेंद्र fadanvis अजित पवार यांना महाराष्ट्रात काय सुरू आहे माहीतच आहे का? राज्यात रोज खून होत आहेत, दंगली होत आहेत आणि ते आम्हाला अक्कल शिकवतात, असा टोला संजय राऊतांनी थेट या ठिकाणी बोललेल्या एकूण वक्तव्यावरती लगावलेला आहे. तर शरद पवार आणि अजित पवारांची भेट हे महाराष्ट्राला पूर्ण कळते नेमकं चालू काय आहे, असं देखील या ठिकाणी संजय राऊतांनी म्हटलेलं आहे.